अब्दुल सत्तार म्हणजे हा बोगस माणूस आणि बोगस मतदाराचा जीवावर उडणारा माणूस, त्यांच्या जीवावर निवडून येणारा म्हणजे अब्दुल सत्तार माणूस. ही नगरपालिका धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. बिहारसारखी परिस्थिती होती, गुंडागिरी, पैसा, सत्तेचा माच, ही गुंडाची निवडणूक आहे.
नगर परिषदेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसातले फक्त आता अर्धा ते पाऊण तास उरलेला आहे. 3 वाजता हे अर्ज घेणं बंद करतील. मात्र तत्पूर्वी आपण पाहिलं तर याच ठिकाणी आपण बघू शकता की अर्ज भरणी त्या ठिकाणी सध्या नामांकन भरण्याचं सुरू आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी बघू शकता की जे उमेदवार ज्यांनी जे जे नेते आहेत संघटनेचे ते सुद्धा आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आहेत. अगदी जवळपासून तुम्ही इथलं स्थानिकचं राजकारण तुम्ही पाहत आलेले आहे, तिथले नगरसेवक तुम्ही पाहत आलेले आहे आणि इथली सत्ता जी आहे ती वारंवार ज्यावेळेस अब्दुल सत्तार हे काँग्रेसमध्ये त्यावेळेस त्यांच्याच हातात ही सत्ता होती. आता ते शिवसेने शिंदे गटात गेले, तर आता ही सत्ता त्यांच्याकडेच आहेत. हे सत्ता जाण्याचं कारण काय असतं बरं नेमकं हे?
अब्दुल सत्तार म्हणजे हा बोगस माणूस आणि बोगस मतदाराचा जीवावर उडणारा माणूस, मयत लोकांचं मतदान करणारा म्हणजे अब्दुल सत्तार माणूस, त्यांच्या जीवावर निवडून येणारा म्हणजे अब्दुल सत्तार माणूस. ही नगरपालिका म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. आणि इथलं जो बिहारसारखा निवडणूक आहे, बिहारसारखी परिस्थिती होती, आता गुंडागिरी, पैसा, सत्तेचा माच, नगराध्यक्षाचा पालिकेचा गैरवापर, अधिकाऱ्यांचा गैरवापर, हे सगळं एकत्रित करून अब्दुल सत्तार हे निवडणूक लढवतात. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानानुसार इथं निवडणूक होत नाही, ही गुंडाची निवडणूक आहे. म्हणून सर्व पक्षी इथं एकत्र होतात, त्यांच्याशी लढतात. आणि इथं यावेळेस बी म्हणजे महाविकास आघाडीचे आम्ही महाविकास आघाडीचा वंचित बहुजन आघाडीला आम्ही पाठिंबा दिलेला आहे शरद पवार गटाचा, आणि नक्की तिथलचं वंचित बहुजन आघाडीचा हा उमेदवार इथं नगराध्यक्ष पदासाठी निवडून येणार आहे.
निवडून तुम्ही सांगताय. मात्र सर्वात एक महत्वाचा एक प्रश्न असा आहे माझा, इथलं विकास नेहमी सांगतात की परत जर पाहिलं तर विकास झालाच नाही, इथं नगर परिषदेत विकास झालाच नाही. नेमकं हे नगरसेवक जे आहेत, जे सत्तेतले नगरसेवक जे आहेत इथले सिल्लोडमधले, नेमकं हे करतात काय मग?
इथलचा जो नगरसेवक आहे तो नेता नाही आहे, म्हणजे इथं एकच नेता आहे त्यांचा, फक्त अब्दुल सत्तार आणि त्यांचा मुलगा अब्दुल समीर. इथं नेता नाही, नगरसेवक हा नेता नाही. कुठं तुम्ही सिल्लोड शहरात फिरा, एकही नगरसेवकाचा तुम्हाला संपर्क कार्यालय दिसणार नाही, एकही नाही. आणि जितके नगरसेवक आहे त्यांना तुमच्या समोर बोलवा आणि म्हणा या तहसीलमध्ये चला आणि एक अप्लिकेशन लिहून दाखवा म्हणा. चॅलेंज करतो तुम्हाला, चॅलेंज. एक नगरसेवकानं अप्लिकेशन तहसीलदारच्या नावानं किंवा SDMच्या नावानं लिहून दाखव, मी त्या उमेदवाराचं आम्ही काम करू, चॅलेंज.
इथलचे नगरसेवक म्हणजे ते काय व्यापारी माणसं बिचारे ते, त्यांना धमकवून त्यांच्याकडून पैसे घेऊन 20-20, 30-30 लाख रुपयाची बोली चालू आहे ते, हा त्यांना देऊन त्यांना उमेदवारी देतात. आणि जे काम करतात, पक्षाचं काम करतात, त्यांना अब्दुल सत्तार उमेदवारी देत नाही. तुम्ही सर्वे करा, एकही नेत्याला उमेदवारी देत नाही.
म्हणजे जे सातत्याने जो शिवसेनेचा झेंडा जे खांद्यावर घेऊन जे नेहमी अब्दुल सत्तारांचा प्रचार करतात त्यांना ते उमेदवारी मिळत नाही का मग?
नाही, त्यांना उमेदवारी भेटत नाही. ते बिचारे म्हणजे कर्मचाऱ्यासारखे कामं करतात, ते ढोरावानी कामं करतात. ते जे पांढरे कपडे घालतात एकदम कडक स्टारचे, त्यांना उमेदवारी देत नाही. एक व्यापारी माणूस जो इथं काम करतो, तो व्यापार करतो, इथून निवडून येतो आणि त्याच्या कामाला लागून जातो. कुठं प्लॉटिंग करतो, कुठं भंगारचा धंदा करतो, कोणी कपड्याचा व्यवसाय करतो. नगरसेवक इथलचा नेता नाहीये.
म्हणजे असं बी काही असतं, नगरसेवक जे असतो तो म्हणजे इथला नाहीच आहे असं बी एखादा असं आहेत का कोणी बाबा की जे असा उमेदवार दिलेला आहे का तो इथला नाहीच आहे, किंवा जे गेलेले काही नगरसेवक आहे ते इथले स्थानिकचेच नाही म्हणून?
इथे कसं आहे, इथं अब्दुल सत्तारचं वर्चस्व असल्यामुळं त्यांच्या वार्डात कोणी उभं केलं तुम्ही तर तो त्यांच्या ह्याच्यात निवडून आणतो ते, बरोबर आहे. बोगस मतदान मी तुम्हाला अगोदर सांगितलं की दादागिरी, गुंडागिरी, आणि मग जे लोक निवडून येतात त्यांचं इथं काहीच काम नाही. त्यांना 2 नंबर उचलून 3 नंबर बी उभं केलं तर निवडून येतात, 3 नंबर उचलून 10 नंबर मध्ये उभं केलं तर निवडून येतात. जर अब्दुल सत्तारचा हात नसला तर हे 50च्या वर बी जाणार नाही, 50 मतांच्या वर त्यांच्या घराच्या मतदान भेटणार नाही त्यांना.
बरं मग
अब्दुल सत्तारचा सिम्बॉल नसला त्यांना 50 मतदान भेटणार नाही.
बरं मग मला सांगा की ते अनेकदा ते नगरसेवक बनतात, त्याच्यात ते त्या नगरसेवक बनल्याच्या नंतर त्यांच्या विकास कामातून ते मतदार आपला मतदार जो असतो त्यांना आकर्षित करत नाही का मग ते?
हे जे झाडू मारणारे बाया असतात ना कर्मचारी, नगरसेवकने जर त्यांना फोन केला की इथं नाली साफ करायची तर ते म्हणतात समीर शेठला विचारा. म्हणजे तर झाडणाऱ्या बाया बी ऐकत नाही. तो विकास तर फार दूरची गोष्ट आहे. रोड बनवणे, ड्रेनेज तर हे बी माहित नाही रोड कसं असतं म्हणून, सिमेंट काय असतं, डांबरीकरण काय असतं, नाल्या काय असतात, काहीच माहित नाही नगरसेवकांना. तुम्ही विचारा ना त्यांना. तुम्ही आता शहरात आले ना, जा 3च्या नंतर जे शिंदेगटचे नगरसेवक भेटतील त्यांना प्रश्न विचारा ना तुम्ही विकास काय केला म्हणून. त्यांच्या हाताने एखादा नारियल फोडताना दाखवा ना फोटो.
म्हणजे सगळ्या फोटोमध्ये कोण असतं मग?
अब्दुल सत्तार सगळ्या फोटोत आणि समीर, ते दोघंच विकास पुरुष आहे
म्हणजे गावातले.
गावातले. गावातले नाही, पूर्ण तालुक्यातले तेच विकास पुरुष.
बरं, हे एक जण एक सांगितलंय बोलता बोलता की तुमची महाविकास आघाडीची जिथे की सिल्लोडमध्ये आतापर्यंत विकास नाही आला, मात्र सिल्लोडमध्ये गौतमी पाटील आली.
हो, गौतमी पाटील सारखे अब्दुल सत्तारच्या वाढदिवसाला 1 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत पूर्ण नाचणारेच बाया येतात इथं, 1 जानेवारी ते 10 जानेवारी पर्यंत.
पूर्ण जानेवारी 10 दिवस डान्स, गौतमी पाटील, अजय अतुल सगळं लाईव्ह असतात इथं. लावण्या, सुरेखा पुणेकरची लावणी सगळे बघितले सत्तारमुळे सिल्लोडनी. हा, तिथं त्या दिवशी दारू गिरू हे ते सब छोटे छोटे बच्चे भी कर देते हो, फुल रहता उस दिन 10 दिन.
म्हणजे असं म्हणता येईल बाबा की वेगळाच प्रकार, वेगळाच विकास इथे झालाय.
वेगळा नाही, एकदम म्हणजे डान्स बार सारखं झालेलं आहे इथं.
सिल्लोड डान्स मासा झालाय.
एकदम सिल्लोडचा विकास म्हणजे डान्स बार सारखा झाला. काय रोड गिरता हे पहा, माझ्या घरापासून यांच्या घरापर्यंत एक रोड मंजूर 50 लाख, त्यांच्या घरापासून माझ्या घरापर्यंत रोड मंजूर 50 लाख. रोड तर एकच म्हणून लागला ना. भ्रष्टाचार समजलं का तुम्ही? माझ्या घरापासून तुमच्या घरापर्यंत 50 लाख मंजूर, तुमच्या घरापासून माझ्या घरापर्यंत 50 लाख मंजूर. रोड तर एकच आहे ना, पण निधी दोन दोनदा उचलेले, निधी दोन दोनदा.
निधी दोन दोनदा, निधी दोन दोनदा या ठिकाणी सांगितले जात आहेत. यांनी आता सांगितलंय की म्हणजे त्या साधारण जे साफसफाई करणारे जे कर्मचारी ते सुद्धा यांचे जे निवडून येणारे नगरसेवक जे असतात त्याचं ते ऐकत सुद्धा नाहीत.
मुळात हे नगरसेवक जे आहे ते सयाजीराव आहेत, ते फक्त सह्यासाठी त्या ठिकाणी उभे केलेले पुतळे आहेत. खरा कारभार जो चालतो तो नामदार अब्दुल सत्तार आणि अब्दुल समीर यांच्याच या ठिकाणी मार्गदर्शनाखाली चालतो. भ्रष्टाचारही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सुरू आहे. आणि जे विरोधी पक्ष इथे जे सक्षमपणे म्हणण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही उमेदवार देतोय, आम्ही लढतोय, भारतीय जनता पार्टी असेल, परंतु हे सगळे एकाच माळीचे मणी आहेत, दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तू मारल्यासारखं करायचं, मी रडल्यासारखं करतो, अशा प्रकारची यांची नीती या ठिकाणी आहे. मिळून मिसळून खाण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चाललाय, जनतेला लुबाडण्याचा सर्रासपणे प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आणि हे बुजगावणे जे जे नगरसेवक आणि कोणाला तिकीट दिलं असेल, कोणाला उमेदवारी दिली असतील, तर हे फक्त एक म्हणजे कठपुतली म्हणून त्या ठिकाणी काम करतात असं.
म्हणजे काय हे खरं आहे का? हे 20-25 लाख रुपये घ्यायचं आणि मग ते त्यांनी द्यायचं आणि त्यांना नगरसेवक व्हायचं, हे
100% 100% 100% खरं आहे. तुम्हाला नगरसेवक व्हायचं आहे, 25 लाख रुपये तुम्ही मला आणून द्यायचे आणि मग तुला नगरसेवकाचं तिकीट त्या ठिकाणी मी देणार. आणि सांगितलं जातं की 25 लाख रुपये मग मी वाटतो, त्याच्यामध्ये मी स्वतःचे काही पैसे टाकतो, असं ते त्यांचं स्टेटमेंट असतं. आणि वाटताना स्वतः ते पैसे वाटत असल्या कारणानं कार्यकर्त्यांना असं वाटतं खाली मतदाराला किंवा अब्दुल सत्तारांनी ते पैसे दिले, म्हणजे पैसे त्या उमेदवाराचे पैसे घेतले कोणी? अब्दुल सत्तारांनी, बरोबर आहे. आणि वाटायचे कोणी? अब्दुल सत्ताराच्या माणसाने. दाखवायचं कसं किंवा पैसे कोणी पाठवले? अब्दुल सत्तारांनी आम्हाला 1000 रुपये पाठवले, अब्दुल सत्तारांनी आम्हाला 500 रुपये पाठवले. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे.
तुम्हाला थोडक्यात असं म्हणायचं का की 25 लाखात फक्त एक सयाजीराव भेटणार, म्हणजे एक 25 लाखात सयाजीराव?
हो, 100% 25 लाख रुपये हा रेट आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचाही तशाच पद्धतीचे रेट त्या ठिकाणी आहेत. यांचे रेट कार्ड या ठिकाणी ठरलेले आहेत. रेट कार्डच्या माध्यमातूनच राजकारण चाललं, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, अशा प्रकारचं सर्रासपणे समीकरण या ठिकाणी सुरू आहे. जनतेच्या प्रश्नाबद्दल यांना तीळ मात्रही या ठिकाणी घेणं देणं नाहीये. शैक्षणिक पातळीवरती जर का आपण या ठिकाणी पाहिलं, कधी काळी हा सिल्लोड तालुका हा छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातील पहिल्या नंबरचा तालुका या ठिकाणी होता. त्याची व्यापार वाढ त्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होती. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यासारखा महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरचा सहकारी साखर कारखाना होता. अतिशय मोठी भव्यदिव्य अशा प्रकारची मार्केट कमिटी या भागामध्ये या ठिकाणी होती. आज व्यापारी वर्ग मेटाकुटीला आलेला आहे. आज या ठिकाणी डेव्हलपमेंट पूर्णपणे थांबलेली आहे. आजूबाजूच्या तालुक्यामध्ये फार्मसी कॉलेजेस, मेडिकल कॉलेजेस या ठिकाणी येत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आणि सिल्लोड तालुका जो कधी काळी एक नंबरचा तालुका होता हा रसातळाला गेलेला आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे.
बरं, कसं लागेल तुम्ही सांगताय. वारंवार असं सांगितलं जातंय की सिल्लोड म्हणजे विरोधक सांगताय, म्हणजे याच्यात सत्तेतले समजा भारतीय जनता पार्टी थोडक्यात ते सांगतात की तुम्ही सिल्लोडचा मिनी छोटा पाकिस्तान म्हणून त्यालाही संबोधले जाते.
हा हा नाही, हे काय हे तात्विक राजकारणाचा भाग आहे. त्यांची मतं मिळवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. हिंदुत्व हिंदुत्व काहीतरी करायचं असं करून चालत नाही. निवडणुकीच्या तोंडावर तर भारतीय जनता पार्टी गेल्या पण 2015 पासून सत्तेमध्ये आहे. मग हे जे सत्तेतले या इथले जे नेते या ठिकाणी आहेत त्यांनी किती विकास आणला त्यांनी पण सांगितलं पाहिजे ना. चला, अब्दुल सत्तारांनी विकास केला नाही, अरे पण तुम्ही पण सत्तेत बसलेले, तुमची राज्यात सत्ता आहे, तुमची केंद्रात सत्ता आहे, तुमची जिल्ह्यात सत्ता आहे, सगळीकडे सत्ता आहे तुमची. तुम्ही काय डेव्हलपमेंट आणलं? डेव्हलपमेंटच्या नावावरती त्यांनाही झिरोच मार्क त्या ठिकाणी द्यावे लागतील. आणि जेव्हा डेव्हलपमेंटचा मुद्दा त्या ठिकाणी आला, त्यांना कधी म्हटलं विकास काय केला तर ते म्हणतं हिंदुत्व, त्यांना म्हटलं विकास काय केला ते म्हणतात राम मंदिर, त्याला कधी म्हटलं विकास काय केला ते म्हणतात 370 कलम. असं थोडी चालणार आहे. लोकांच्या जनतेच्या प्रश्नाबद्दल त्यांना कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी काही घेणं देणं पडलेलं नाही.
जनतेच्या प्रश्नासाठी घेणं देणं पडलं तुम्ही थेट सांगताय. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हा या ठिकाणी भाजपाने उमेदवार दिला, तिकडं शिंदे गटाने सुद्धा त्यांचा उमेदवार दिलेला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट त्यांचा उमेदवार दिसत नाही.
हे पहा, सतीश चव्हाण अब्दुल सत्तारची मैत्री बी जगजाहीर आहे. त्यांनी त्यांच्या स्वतःचा पुढच्या महिन्यात पदवीधरचा मतदार निवडणूक आहे, त्या अनुषंगाने त्यांनी इथं अब्दुल सत्तार साहेबांच्या विरोधात त्यांनी उमेदवार दिला नाही. आणि खरं म्हणजे आता भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार आहे तो बिचारा बी एक चांगला कार्यकर्ता आहे, तो निवडून यायला पाहिजे असं लोकांचं मत आहे, ठीक आहे. पण रावसाहेब दानवेची अब्दुल सत्तारची मैत्री ही कायम आहे. लोक म्हणतात की त्यांची आता मैत्री राहिलेली नाही, पण त्यांची मैत्री अजून बी जिवंत आहे, म्हणून त्यांचा दगा फटका तर भाजपला बसू शकतो. रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तारची मैत्री आज बी जिवंत आहे. त्याच्या सतीश चव्हाणची मैत्री झाली. आता आमचे कल्याण काळे साहेब काय करतात त्याच्याकडे तुम्ही लक्ष करा. आता त्यांनाही लोकांनी फार मतदान दिलं, इथून मुसलमानांनी मतदान दिलं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी भरपूर काम केलं, आम्ही बी त्यांचं काम केलं. आता त्यांनी तर जास्ती लक्ष द्यावं जातीनं.
त्यांनी स्वतः इथं आले पाहिजे होते. आता या इथं मतदारसंघाचे ते खासदार आहेत.
हो, यायला पाहिजे, इथं थांबायला पाहिजे, इथं त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना भर दिला पाहिजे. महाविकास आघाडीने त्यांचं काम केलेलं आहे. आमची तुतारी असो किंवा मशालची असो, सगळ्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. त्यांनी इथं थांबून फक्त एक दिवस आले, सभा घेतली, चालले गेले, त्याच्यानं निवडणूक होत नाही. त्यांनी इथं पूर्ण कार्यकर्त्यांना सांभाळून निवडून कसं आणता यावं त्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे.
तुमच्या दोघांसाठी माझा एक प्रश्न असणार आहे. दोन शब्दात सांगायचा झालेला तुम्ही सत्तारांचा विकास दोन शब्दात तुम्ही सांगणार. दोन शब्दात जर सांगायचं म्हणजे तुम्ही कसा सत्तारांचा विकास सांगणार?
काय विकास नाही, फक्त गुंडागिरी आणि नंगानाच आणि गौतमी पाटील.
डॉक्टर पाटील, तुम्ही दोन शब्दात सत्तारांचा त्यांच्या कार्यकाळातला विकास कसा सांगणार?
अब्दुल सत्तारांचा विकास, अब्दुल समीरचा विकास, अब्दुल आमेरचा विकास, नफिसा बेगम, अब्दुल सत्तार यांचा विकास.
म्हणजे अख्ख्या परिवाराचा विकास असा थेटच या ठिकाणी सांगितला आहे. तर दुसरीकडे विकास नाही, मात्र गौतमी पाटील या सिल्लोडमध्ये आली, तो विकास झाला असा देखील या ठिकाणून सांगण्यात आलं. मात्र येणारा काळच काय आहे, तर हा जनता जनार्दन ठरवेल की नेमकं कोणाच्या खांद्यावर कोणता विजयाचा गुलाल जो आहे हा पडेल. Story.comसाठी मी देवराज छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड.